आज आपण गुढीपाडवा या सणाविषयी माहिती पाहणार आहोत. गुढीपाडवा गुढीपाडवा हा सण महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा सण आहे. महाराष्ट्राच्या नववर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासूनच होते. चैत्र शुद्ध प्रतिपदेला म्हणजेच वसंत ऋतूच्या पहिल्या दिवसाला गुढीपाडवा साजरा केला जातो. संपूर्ण महाराष्ट्रात गुढीपाडवा उत्साहात व जल्लोषात साजरा केला जातो. तसेच गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक सण मानला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी घरासमोर गुढी उभारली जाते. या गुढीत एक स्वच्छ काठी, त्या काठीच्या टोकावर नवे वस्त्र, आंब्याची पाने, कडुलिंबाची पाने, झेंडूच्या फुलांच्या माळा, तांब्याच्या धातूचा लोटा अशा सर्व वस्तूंनी ही गुढी सजवली जाते. सुंदर रांगोळी व सजावट केली जाते. तिच्याकरिता पाट मांडला जातो. गोडधोडांचे नैवेद्य दाखवले जातात. निरंजन अगरबत्ती लावून औक्षण केले जाते. संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी हळद कुंकू अक्षता वाहून गुढी उतरवली जाते. पौराणिक प्रथेनुसार प्रभू श्रीराम चौदा वर्षांचा वनवास संपवून रावणासारख्या बलाढ्य शत्रूचा पराभव करून ते वनवासाहून पुन्हा अयोध्येला परत आले, तेव्हा गुढ्या उभारून त्यांचे स्वागत केले होते. त्यामुळे गुढीपाडवा सण साजरा केला जातो. म्हणून यशाची गुढी उभारून हा दिवस साजरा केला जातो. गुढीपाडव्याचे आरोग्याच्या दृष्टीने देखील खूप महत्त्व आहे. या दिवशी कडुलिंबाचे विविध मिश्रणसह सेवन प्रसाद म्हणून केले जाते. यामुळे पचन सुधारते, पित्ताचा नाश होतो, त्वचेचे आरोग्य सुधारते. त्यामुळे या सणाला आरोग्याच्या दृष्टीनेही महत्त्व मानले जाते. गुढीपाडव्या दिवशी पारंपरिक वेशभूषा करून घरोघरी गुढी उभारून पुरणपोळीचा स्वयंपाक करून सार्वजनिक ठिकाणी मोठमोठ्या रांगोळ्या, देखावे आणि शोभायात्रा काढून मराठी नववर्षाची सुरुवात केली जाते. गुढीपाडवा हा माझा आवडता सण आहे. धन्यवाद.